कुठली वस्ती आहे?
ही बाबरवाडी.
गाव कुठलं?
गाव आलेगाव.
बरं, ही जी रस्ता पाठीमागे दिसतोय कुणी टाकून दिलाय काय?
हां, ही यशराजे साळुंखे पाटील.
बर, टाकून दिलाय का त्यांनी?
हा, टाकून दिला. जिल्हा परिषदच्या भेटीच्या दरम्यान ती इथं आल्यावर इथं मिटिंग घेतली.
हं. बर.
मिटिंग घेतल्यावर सांगितलं, दादा आम्हाला रस्त्याची लई अडचण आहे आणि जायला येत नाही.
हां. बर.
चालतंय म्हटलं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला उद्यापासून रस्त्याची व्यवस्था करतो टाकण्याची.
बर बर.
लगेच टिप्पर आणि जे सी बी मशनी झाल्या, दुसऱ्या दिवशी कामच चालू केलं.
बर बर बर.
आणि तिथं खाली मळ्यात बी आम्हाला वड्याचं वरलं पाणी येत होतं तळ्याचं, ते जाताच येत नव्हतं.
हं. बर.
डोके एवढं पाणी, जायचं कसं?
बर. बर.
मग दादाला सांगितलं आम्हाला जाता येत नाही, काय करायला लागते बघा.
हं. हं.
दादानं दुसऱ्या दिवशी सात सात नळ्या आणून टाकल्या तिथं.
बर.
आम्हाला ती बी प्रॉब्लेम सॉल्व केला.
हां.
परत आमच्या घराकडे जायला रस्ता करून दिला इथनं दो एक चारशे फूट.
बर.
ती बी दादाने दुसऱ्या दिवशी लगेच मनावर घेऊन काम केलं. आता काय आमची कामच नाही ती शिल्लक.
नाही काय अजून मागणी काय तर असेल की?
अजून काय सुद्धा नाही. आमची मागणी सगळी आधी केलेली आहे. आबाने कामं केलेली आहे ती आमची.
काय केलं ते आपण काम?
आबाने कामं केली, ती लाईटीची कामं केली, भगीरथ लाईट आमच्या दारात आणून दिली.
हां.
आमचा आलेगाव बाबरवाडी रस्ता होता, आम्हाला जायला ये येत नव्हतं, ते रस्ता करून दिला आबाने.
हां. बर.
आता काय नाही, आमची कामच काय राहिली नाही. ती कुठं डिपू जळला काय केला तर लगेच दोन दिवसात आबाला फोन केला येतोय.
हं.
काय नाही.
बरं, आता ही तुमची जी वस्ती आहे, आता आबांनी तर तुमची कामं सगळी केलीत, आता त्यांचे सुपुत्र उभारले ते राजे, त्यांना सहकार्य म्हणून तुमचं काय चालू आहे का प्रयत्न वगैरे?
हां हां. सहकार्य म्हणजे काय, आमचा हे ग्रुप आहे का नाही, साडेतीनशे मतदान आहे इथलं.
बरं, हां.
आबाशिवाय दुसरं कुणाला पडतच नाही, एका कट्ट्यानं आबाला पडतंय. मग दुसरं कुणी काय केलं तर बी इथं संबंध नाही येत.
बरं. बरं.
सगळा सगळी एका ह्यानं जाते ती.
काय चाललंय तुझं आता?
काय नाही.
होय, आता काय मतदान आलंय, काय नियोजन काय तुझं?
हं. यश दादा साळुंखे पाटील एक नंबर माणूस आहे.
का कसं काय?
त्याने आमच्या वाडीवर बोर नव्हता, पाणी टंचाई होती, त्यामुळे त्यांनी होल पाडून दिला.
हां.
रात्री गेलो आम्ही संध्याकाळी स सगळेजण आमच्या वाडीवरची वस्तीवरचे लोक.
हां.
मग त्यांनी दुसऱ्या दिवशी मिशन सगळं आणि डी पी जोडून दिलं कलेक्शन, पाणी दुसऱ्या दिवशी काढून दिलं.
बर.
ह्यासाठी मतदान टाकायचं त्यांना.
होय.
आणि रोडची पण कामं केली भरपूर.
अं, बर.
हां.
बरोबर. अजून काय केलं?
अजून काय नाही.
नाही, कामं अजून काय केले?
अजून रोड ही.
आबाबद्दल काय सांगू शकतो दीपक आबा?
आबा आबा म्हणजे आपल्यासाठी देव माणूस आहे.
कसं काय?
हां.
होय.
हां.
बर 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 बर. आता हे तुझा पहिला अधिकार आहे का मतदानला दुसरा आहे?
दुसरा आहे.
होय.
हं. पहिल्यांदा पण त्यांनाच मतदान केलं होतं आपण.
म्हणजे विधानसभेला आबालाच केलं, सुपुत्रांना करायचं आहे.
हां, आबालाच केलं. हां, आता त्यांच्या सुपुत्राला करा.
आता तू तरुण म्हणून तुझी मागणी काय असणार आहे आबाकडे?
आबाकडे आता काय नाही, बघतो आता रोडचं झालंय, आता बाकी काय नाही.
हं. नाही, नाही, आता- आता हा विषय झाला आपल्या रोडचा झाला, पाण्याचा झाला, ह्याचा त्याचा सगळा झाला विषय.
लाय- लाईटीच पण आहे. हं. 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 हां.
हा विषय यशराजे साळुंखे पाटील जिल्हा परिषदचा विषय झाला.
हं.
मात्र आपल्या तालुक्यामध्ये अनेक अडचणी आहेत अजून.
हां.
अनेक अडचणी आहेत.
हं.
युवकांसाठी रोजगार नाही, काय काय गोष्टी आहेत, यासाठी म्हणजे तुझी काय मागणी असणार आहे का आबांकडे, यशराजांकडे नाही, आबांकडे?
हं.
हां.
त्यांच्याकडे आबाकडे आम्ही जाणार आहे सगळेजण.
हं.
त्यांच्याकडे एम I D C नाही तर कारखान्याचे काहीतरी ही करणार आहे, मागणी करणार आहे.
मागणी करणार. बरं बरं.
मग त्या प्रयत्नातून काय होईल ते आबा पूर्ण करतील ही शंभर टक्के गॅरंटी आहे मला तर.
आबा पूर्ण करतो. होय.
हां.
ओके.